नमस्कार, जनसेवा आयुर्वेदामध्ये आपलं स्वागत आहे. आजार कोणताही असू द्या, एक वेळ जरूर जनसेवा आयुर्वेदामध्ये यायचं. आज परतून आमचे काका आलेले आहेत. काका, काय काय समस्या आहे तुम्हाला सांगा बरं.
काय नाही, थोडं दात लई त्रास पडायला तर थंड पाणी पिता येत नाही.
हां हां
ते काय की दुखायला येतं.
बरं, असं किती वर्षापासून आहे दुखणं?
त्यासाठी. नाही, म्हणजे 2-3 वर्ष झालं समजा.
2-3 वर्षापासून आहे. बाकीचं कोणीकडे मेडिकल वगैरे काही गोळ्या वगैरे खाणं चालू होतं का मग?
नाही नाही, काहीच नाही.
हे इंग्रजीच्या गोळ्या रुपयाच्या, 2 रुपयाच्या, 5 रुपयाच्या, कोणत्याच गोळ्या नाही.
नाही नाही नाही.
मग आता तुमचं चांगलं होण्यासाठी आपल्या दवाखाना इथं कोण सांगलं?
हे असं 2-4 माणसं सांगितलं बा तिथे जा फ्रूट इस्लापूरला गणपतीमध्ये दवाखाना आहे, आयुर्वेदिक दवाखाना आहे, ते जाऊन तिथे इलाज होऊन जाते बा असं म्हणलं तर मी
हां हां बरं बरं बरं. ही अकोलवाड साहेबनं चांगले का तुम्हाला,
हो, यांनी सांगितलं.
आहे की नाही? आताच्या आता तुम्ही लावले होते, कसं वाटायला तुम्हाला आता?
कमी झालं हो.
एकदम कमी वाटायला? ताबडतोबच ते यांनी लावले होते, आताच ते संपलं होतं, त्याचं कमी झालं. आणि तुमचंच त्याचंच नाही, सर्वांचं चांगलंच व्हायला काय नाही फक्त. आणि काय काय लोकांना काय वाटायला की मोठमोठ्या बिमाऱ्या त्या चांगल्या होईल की नाही, की कॅन्सर असेल, शुगर असेल, किडनी असेल, डायलिसिस असेल, किंवा डोळ्याचे विकार, केसाचे विकार, छातीचे विकार, पागल पिसपण म्हणा, मेमरीमध्ये प्रॉब्लेम किंवा डोक्यामध्ये काही समस्या असेल, किंवा पण टोंगळे दुखणे, गुडघे दुखणे, ॲलर्जी, ॲसिडिटी, गॅस, रक्त कमी असेल किंवा इतर महिलेच्या सर्व आजार इथं आपल्याकडे चांगलं होणार. तरी ठीक आहे, काय हरकत नाही. दादा, काका तुमचे दात दाखवा. हां, हे दात हे बाई असे जे पिवळे आहेत की नाही काकाचे, असे असे 100 शहत होणार, चांगले मजबूत होणार. आता वय 50-55 वर्ष आहे, समोर वर्ष जे समोरचं जे वय आहे त्याचे दात पडणार नाहीत काकाचे, आणि चांगले मजबूत दाट राहणार. असं बकऱ्याचं पीस जरी खाल्लं असं सटकुन्या सटकुन्या निघाव असा मांस, असे मजबूत होणार. आणि तोंडाची दुर्गंध मिगळण या सर्व ज्या गोष्टी आहेत ते कमी होणार. कोणी लोक ते क्लिप लावाले, फिलिप लावाले, काय सिमेंट भराले, हे काही भरायची गरज नाही. कमी याच्यामध्ये चांगले होणार एवढं सांगतो. व्हिडिओ आवडल्याच्या नंतर प्रत्येक गावामध्ये जरा पाठवत राहा, लोकांचं भाग्य म्हणा लागेल आपल्यापर्यंत त्याची येईल ती. धन्यवाद. काय बरोबर आहे की नाही?
हो, बरोबर.